नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाची अशी एक वनस्पती याविषयी माहिती घेणार आहोत आणि ती वनस्पती म्हणजे तिळवन. हिलाच कानफोडीसुद्धा असे म्हटले जाते. याची उंची साधारण 2.5-3 फुटापर्यंत होते. ही वनस्पती आपोआप उगवते किंवा याची काही ठिकाणी लागवडसुद्धा केली जाते. ही वनस्पती ओळखायला खूप सोपी आहे. याला साधारण अशा छोट्या छोट्या शेंगा असतात आणि पांढऱ्या रंगाचे छोटे छोटे फुलं येतात. तर याचे गुणधर्म म्हणजे ही जी वनस्पती आहे ही कडू आणि शीतल अशी आहे आणि औषधामध्ये ही खूप अशी उपयोगाची वनस्पती आहे. तर बघा, ही ओळखता येते सहजासहजी. याचा औषधी उपयोग आपल्याला म्हणजे याला कानफोडी हे नाव दिलेलं आहे. याच्याहून तुम्हाला लक्षात आलं असेल की कानाशी संबंधित नक्कीच याचा काहीतरी उपयोग असेल. तिळवन किंवा कानफोडी ही जी वनस्पती आहे ही कानांच्या दुखण्यावर खूपच गुणकारी आणि उपयोगी आहे. याचा औषधी उपयोग म्हणजे कान वाहणे, कान ठणकणे व कानातून पू वाहणे यावर ही वनस्पती खूप उपयोगी आहे. तर याचा वापर म्हणजे ह्या तिळवणीची साधारण एक 4-5 पाने तोडून हातावर अशी रगडायची, चोळायची आणि याचा चोळून जो आपला कान ठणकत आहे किंवा दुखत आहे किंवा पू निघत आहे तर त्यावर याचे फक्त 4 ते 5 थेंब असे कानात टाकायचे आणि यामुळे हे कानाचं दुखणं जे काय असेल, कान ठणकणे, कानातून पू वगैरे ते बंद होतं. असं सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ जरी केलं तर 1-2 दिवसात आपल्याला याचा चांगला फरक झालेला असा दिसेल. तर याचा आणखीन उपयोग म्हणजे कानात, जनावरांच्या कानात बघा असे गोमाशा, किडे किंवा गोमासा जर काही गेलेला असेल तर या तिळवणीच्या पानांचा 4-5 थेंब याचे कानात टाकायचे. यामुळं जे काही किडू गेलेलं असेल कानातला ते मरून जातं आणि बाहेर निघून येतं. तसंच याचा आणखीन दुसरा एक खूप चांगला उपयोग आहे. जर विंचू चावला तर त्या ठिकाणीसुद्धा या तिळवणीच्या पानाचा रस या दंश आणि लावायचा आहे. यामुळे आग खूप लवकर कमी होते. तर ही वनस्पती बघा खूपच उपयोगाची आहे. तर तुम्हाला जर कुठं दिसली अशी तर याचं बी जमा करून याची आपल्या कुंडीमध्ये याची लागवड करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन जर या व्हिडिओला आपण पाहत असाल तर आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.